नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या येणाऱ्या अकरा एप्रिलच्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. इथे आता मीराचे बाबा गेलेले असतात, त्यामुळे मीराच्या घरी खूपच दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो. इथे राजही आता घर सोडून बाहेर असतो. आता मीरा काहीतरी करून राजला घरी घेऊन येते, कारण तिच्या आईच्या तब्येतीची आता तिला काळजी लागलेली असते. कारण जेव्हापासून तिचे दादा त्यांना सोडून गेले तेव्हापासून तिची आई पण पूर्णपणे खचलेली असते. ती ना अन्न पाणी घेत असते ना काहीच, कुणाशी बोलतही नाही. आता मात्र मीराला आपल्या आईचे खूप असे टेन्शन आलेले असते. तेव्हा आता मीरा राजला घरी बोलावून घेते, पण मात्र राजचा उद्धटपणा काही गेलेला नसतो. तो आपले दादा गेले तरी काही बदलायला तयारच नसतो. तेव्हा आता मीरा मात्र आपल्या आईची काळजी घेत असते. घरात सगळीकडं दुःखाचा डोंगर पसरलेला असतो. ज्यावेळी मीरा आता आपल्या आईला जेवायला घेऊन जाते, पण मात्र तिची आई काही जेवत नाही, कारण त्यांचे दादा आता या जगातून कायमचे गेले हे दुःख मीराची आई सहनच करू शकत नसते. त्याच वेळेस आता मीराच्या आईला लगेच चक्कर येते. तेव्हा मीरा पटकन जाऊन आता ग्लास भरून पाणी घेऊन आपल्या आईला पाजत असते. त्या क्षणी आता दरवाजात इथे सत्यादा येऊन उभा असतो. आता मात्र मीराच्या या घरची झालेली अवस्था बघून सत्याच्या डोळ्यात पाणी आलेले असते. तो शांत उभं राहून फक्त मीराकडे एकटक बघत असतो. तेवढ्यात आता मीराचं लक्ष दारात उभा असणाऱ्या सत्याकडे जाते. तेव्हा आता मीरा लगेच तसाच हातातील ग्लास घेऊन दरवाजात येते आणि सत्याला बोलते, ए दाढीवाल्या, तू इथे काय करतोय? तू इथे कशाला आलाय आता? आता मात्र सत्य काहीही न बोलता शांत उभा असतो. त्याच वेळेस लगेच सत्याच्या पाठीमागून सत्याचे वडील समोर येतात. आता मीरा लगेच त्यांना ओळखते, कारण बऱ्याच वेळा दादांच्या दुकानावर ते रस पिण्यासाठी आपल्या मित्रांना घेऊन येत होते. त्यामुळे मीराची आणि सत्याच्या बाबांची बऱ्याच वेळा गाठभेटही झालेली असते. तेव्हा आता मीरा लगेच त्या सत्याच्या बाबांना विचारते, काका तुम्ही तुम्ही इथे कसे? आता मात्र सत्याचे बाबा काही न बोलता ढसाढसा रडायला लागतात. आता मीरा विचारू लागते, काय झाले काका? काका बोला ना काहीतरी. पण मात्र सत्याही काही न बोलता शांत उभा असतो. तेव्हा आता लगेच मीरा म्हणते, काका काय झालंय? तेव्हा आता लगेच सत्याचे बाबा सांगू लागतात, तुझे बाबा ज्या खाडी गाडीखाली गेले ती गाडी माझीच होती आणि तो माझा शेवटचा दिवस होता. आता मात्र असे म्हणताच मीराच्या हातून लगेच पाण्याचा ग्लास खाली पडतो. मीरा ही स्तब्ध झालेली असते, तिलाही काय बोलावं काही सुचत नाही. आता मीरा ही रडत असते आणि सत्याचे बाबाही रडू लागतात. तेव्हा सत्याचे बाबा मीराला म्हणतात, हो मीच तो माणूस आहे ज्या माणसाच्या गाडीखाली तुझे बाबा आले होते. खरंच मी स्वतःला कधीही माफ करू शकत नाही, म्हणून मी आज इथे आलोय. आणि हो, तुझ्या बाबांनी मरण्याच्या वेळी माझ्याकडून एक वचन घेतलंय आणि आता मला तेच वचन पूर्ण करायचंय. आता मात्र मीराची आई, मीरा सर्वजण सत्याच्या बाबांकडे बघू लागतात. नेमकं दादांनी असं काय वचन घेतलं असेल? आता मात्र मीराला लगेच आपल्या दादांचे मागचे काही क्षण आठवू लागतात, कारण आपल्या दादांना फक्त आपल्या लग्नाची काळजी होती, दुसरी काहीच नाही. आणि दादांनी असं काय वचन दिलं असेल बरं काकांना? या सगळ्याच्या गोंधळात मीरा विचार करत असते. तेवढ्यात आता मीराची आईही समोर येते आणि म्हणते, काय मीराच्या बाबांनी वचन दिलं होतं तुम्हाला? काय बोलले होते ते शेवटच्या क्षणी? सांगा ना, काय बोलले होते? आता मात्र सत्याच्या डोळ्यातून पाणी येत असतं, कारण मीराच्या घरची अवस्था त्याला बघवत नसते. तर आता हे सगळं या राजमुळे झाले म्हणून या राजचा तर सत्याला खूपच राग येत असतो. तर आता लगेच मीरा विचारते, बाबा काय म्हणाले होते? माझे बाबा काय म्हणाले होते? काका सांगा ना, काय इच्छा होती त्यांची शेवटची, सांगा ना. तेव्हा आता लगेच सत्याचे बाबा बोलतात, तुझ्या बाबांनी तुझा लग्न तुझं लग्न माझ्या मुलाशी लावण्याचं वचन घेतलंय आणि ते वचन मी त्यांना दिलंय, त्यामुळे ते वचन पूर्ण करण्याची वेळ आली बाळा. आता मात्र हे ऐकताच मीराच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. ज्या दादांना आपल्या लग्नाची एवढी हौस होती, खरंच त्या दादांनी मरत्या क्षणीसुद्धा त्यांच्याकडं वचन मागितलं. आता मात्र मीरा ढसाढसा रडू लागते, कारण तिला आपल्या दादांची खूप आठवण येते. तर आता मीराची आई तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा लगेच सत्याचे बाबा बोलतात, हो हो बाळा, मी खरं बोलतोय. तुझ्या बाबांनी माझ्याकडून वचन घेतलंय तुझ्या लग्नाचं. ते मला बोलले, खरंच माझी मीरा खूप गुणी आहे, खूप हुशार आहे. ज्या घरात जाईल त्या घराचं खरंच खूप भलं होईल. आणि हो, मी पण त्यांना एका क्षणात वचन देऊ बसलो, कारण त्या क्षणी मला काही सुचत नव्हतं. मी खरंच खूप घाबरून गेलो होतो. मी त्यांना खूप ओरडून सांगण्याचा प्रयत्न केला, बाजूला व्हा, बाजूला व्हा. हॉर्न वाजवण्याचाही प्रयत्न केला, पण रेल्वे अशी अचानक थांबवता येत नाही, अचानक तिचं ब्रेक लागत नाही, त्यामुळे मी पण काही करू शकत नव्हतो. मी कितीतरी वेळा त्यांना आवाज देण्याचा प्रयत्न केला, पण ते काहीही ऐकायला तयार नव्हते. ते फक्त त्याच विचारात रेल्वेखाली जाण्यात मग्न होते. त्यामुळे बाळा खरंच मला माफ कर, मी हे मुद्दामहून नाही केलं. आजपर्यंत माझ्या हातून अशी चूक कधीच घडली नाही. चौदा वर्ष मी रेल्वेमध्ये काम केले, चौदा वर्ष मी रेल्वे चालवली, पण खरंच मी अशी चूक कधीही केली नाही आहे. आणि खरंच या दिवसापासून मी तर आयुष्यात हरलो की काय असंच मला वाटायला लागलं. खरंच बाळा मला माफ कर, मी तुझ्या बाबांना नाही मारलं. तर आता लगेच मीरा समोर येते आणि म्हणते, काका या सगळ्यात तुमची काहीही चूक नाही आहे खरंच. आणि हो, दादांनीसुद्धा असं करायला नको होतं, पण आता त्यांच्या जवळच्यांनीच त्यांना असा धोका दिला ना, त्यामुळे हे सगळं झालंय. आता मात्र लगेच मीरा राजकडे रागाने बघत असते. तर आता सत्याचे बाबा लगेच मीराच्या आईला म्हणतात, सत हा माझा मुलगा सत्यजित आहे आणि हो, याच्याबरोबरच तुमच्या मुलीचं म्हणजे मीराचं लग्न लावून द्या. आता मात्र या दाढीवाल्याबरोबर लग्न मीरा करेल का? आणि हो, मीरा आणि सत्याला आजपर्यंत ज्या ज्या वेळेस भेटले त्या त्यावेळेस त्या दोघांमध्ये फक्त भांडणच झालेली आहेत. आणि हो, सत्या किती दारुडा आहे, कसा माणूस आहे हे मीरालाही चांगलं माहिती असतं, पण मात्र आतून तो किती निर्मळ मनाचा आणि सच्चेपणाचा आहे हा सगळा चेहरा मीरासमोर अजून सत्या जसा आलेलाच नसतो. त्यामुळे अशा माणसाशी आता मीरा लग्न करेल की नाही हे आपल्याला आता अकरा एप्रिलच्या भागामध्ये नक्कीच बघायला मिळेल. तर आता मीराची आई सत्याच्या बाबांना काय उत्तर देणार आणि या लग्नाला तयार होणार का हे पण आपल्याला लवकरच बघायला मिळेल. आणि हो, सत्यजित आता मीराच्या या कुटुंबावर जो दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो तो दूर करण्यासाठी आपल्या स्वभावात किती बदल करेल आणि मीराच्या आई, बहीण, भावासाठी काय काय करेल हेही आपल्याला आता लवकरच बघायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.